जाऊबाई, पहिलं नाव घ्या. त्याशिवाय घरात मी घेणार नाही, लक्षात ठेवा बरं. अश्विनी आपल्या लहान जावेला म्हणजेच साक्षीला म्हणाली. साक्षी आणि सुहासचं लग्न झालं होतं. गृहप्रवेशाच्या वेळी ते दारात उभे होते आणि त्या दोघांना अश्विनीने औक्षण केलं आणि त्यावेळी ती आपल्या जावेला साक्षीला म्हणाली, नाव घे. उंबऱ्यावर ठेवलेलं माप ओलांडून सायली आतमध्ये येणार तोच अश्विनीने तिला थांबवलं. आधी नाव घे आणि मगच माप ओलांड. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, सुहासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. साक्षीने नाव घेतले. वा, खूपच छान. सोहम भाऊजी, आता तुमची बारी. आता तुम्ही नाव घ्यायचं बरं का. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साक्षी मी घेतो रामकृष्ण हरी. सोहम भाऊजी, खूपच छान नाव घेतलं हो तुम्ही. पुरे झाली चेष्टा आता. गृहप्रवेश करा. सासूबाईचा आतून आवाज झाला. त्यांचा आवाज ऐकून अश्विनीच्या चेहऱ्यावरचं हसू बदललं. साक्षीने गृहप्रवेश केला. देव दर देवाचे दर्शन घेण्यासाठी देवघरात गेली. अश्विनी सोबत होती. घरामध्ये सगळ्यात मोठा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्या, अश्विनीने दोघांना सांगितलं. सौभाग्यवती भव असा लक्ष्मीबाईंनी आशीर्वाद अगदी कडक शब्दात दिला होता. अश्विनी, तू या घरातील मोठी सून आहे, तर तू आमच्या धाकट्या सुनेला घरातली सगळी कुळाचार चालीरीती समजून सांगायचं काम तुझं, कळलं का? सासूबाई कडक स्वभावाच्या होत्या. त्यानंतर अश्विनीने मानेनेच होकार देऊन त्यानंतरचे सर्व विधी आवरून घेतले. रात्रीचे जेवण झालं आणि अश्विनी बाकीची कामं करत होती. तेवढ्यात तिचं लक्ष बाहेर गेलं. साक्षीसोबत तिची बहीण पाठराखीण म्हणून आलेली सुद्धा होती. सकाळपासून शालू आणि दागिने घालून साक्षीचा जीव मेटाकुटीला आला होता. सासूबाई, ते साक्षीला सोहम भाऊजीच्या खोलीत पाठवू का झोपायला? अश्विनीने थोडं घाबरतच विचारलं. अश्विनी, अगं तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अजून सत्यनारायण पूजा झाली नाही आणि तू. सासूबाई अश्विनीच्या अंगावर ओरडत होत्या. नाही म्हणजे हो, सोहम भाऊजी आणि हे मुलांना घेऊन आमच्या खोलीत झोपलेत, म्हणून मग म्हटलं की साक्षी आणि तिच्या आईला भाऊजींच्या खोलीत झोपायला लावते. अश्विनी घाबरत घाबरतच बोलत होती. तेवढ्यात सासूबाईंनी होकार दिला आणि अश्विनीने साक्षी आणि तिच्या बहिणीला सोहमच्या रूममध्ये सोडून आली. अश्विनीताई, थोडा वेळ थांबाल का? साक्षीने आवाज दिला. काय गं साक्षी, काही हवं आहे का? अश्विनीने विचारलं. तुम्हाला मी अश्विनीताई म्हटलेलं आवडेल ना? साक्षीने विचारलं. हो गं, आवडेल ना. आवडण्यासारखं काय आहे त्याच्यात? तू कपडे चेंज करून घे. जर साडीवर झोप येत नसेल तर ड्रेस घाल हवं तर. पण उद्या रूमच्या बाहेर येताना साडी नेसून थोड्या सासूबाई थोड्या कडक शिस्तीच्या आहेत म्हणून म्हटलं. अश्विनी हळूहळू बोलत होती. तेवढ्यात सासूबाईंनी तिला आवाज दिला आणि तिथून गेली. का काही गं, एवढ्या वेळ लगेच नवीन सूनबाईबरोबर माझ्या चुगल्या कर केल्या की काय? सासूबाईंनी अश्विनीला दरडावून विचारलं होतं. नाही, तसं काही नाही सासूबाई, थोडंसं तिला बोलत होती तर सासूबाईंनी तिचं वाक्य मध्येच तोडलं. बरं ठीक आहे. माझ्या खोलीत माझं अंथरूण टाकलंस ना? आणि हो, उद्या लवकर उठ, हळद फोडायची आहे. त्यानंतर पूजा, पूजेची तयारी का नीट. मला सगळं ऐनवेळी धांदरटपणा नको आहे, कळलं का? लक्ष्मीबाईंनी अश्विनीला चार शब्द सांगून गेले. रोज पाच वाजताच उठते ना, अजून किती लवकर उठू? अश्विनी घड्याळात बारावर जाणाऱ्या तास काटेकडे बघत मनातल्या मनात बोलली. स्वयंपाकघरात एक सतरंजी टाकून तिने पाठ टेकवली. इकडे.
साक्षी आणि तिची बहीण दोघी झोपल्या होत्या. ताई किती छान आहे गं अश्विनीताई. माझ्या मनातलं अगदी न बोलताच समजून गेल्या. साक्षी आपल्या बहिणीला म्हणाली. साक्षी एक लक्षात ठेव, कोणी कितीही चांगलं वागलं तर जाऊ ती जाऊच असते आणि शेवटी सासू ती सासूच असते. पण मला नाही वाटत तसं. सासूबाई थोड्या कडक शिस्तीच्या आहेत ते सोहमसुद्धा बोलला होता. मला अश्विनीताई मात्र चांगल्या वाटल्या स्वभावाने. आपले बाबा एकुलते एक असल्यामुळे आपल्याला कधी असं एकत्र कुटुंबात राहायचं कामच पडलं नाही. आजी आजोबा आपल्याला आठवत नाहीत. तू आणि मी, आई आणि बाबा एवढेच चौकोनी कुटुंब होतं आपलं. इथे मात्र मोठ्या नणंदबाई, मोठ्या जाऊबाई सगळीच नाती आहेत. आणि मी या घराची धाकटी सून. साक्षी थोडी उत्साहात बोलत होती. बोलता बोलता तिने तिच्या बहिणीला आवाज दिला, पण ती मस्त झोपली होती. बापरे, माझा तर विश्वासच बसत नाहीये माझं लग्न झालं म्हणून. अगदी काल परवाचीच गोष्ट आहे असं वाटतंय. सोहम बघायला आला काय, तिच्या घरच्यांनी लोकांनी पसंत कळवली काय? माझ्या घरची तर लगेच माझ्या लग्नाला होकार दे म्हणून. त्यांच्या मते सोहमसारखं अगदी शोधूनही सापडणार नव्हतं. बाबांनी लगेच मी लगेच लग्नाला तयार झाले आणि सगळे कार्यक्रमसुद्धा. आता सो मी सोहमच्या घरी आहे ते बरे. माझी ताई माझ्यासोबत आहे. आईबाबांची आठवण येते मलाच. माहिती आहे काय करत असतील आत्ता आईबाबा. त्यांना झोप लागली असेल का नाही विचार करत बसले असतील. रात्रीची झोप नाही आली की आईला डोक्याला तेल लावून द्यायची. आता तसं नाही होणार. आई इथं असती तर किती छान झालं असतं. खरंच आपलं घर सोडून दुसऱ्या घरात येऊन राहणं सोपं नाहीये. सासरच्या सर्व लोकांसोबत जुळवून घ्यावं लागतं. पण सासू ती सासूच आणि सून असं जाऊ ती जाऊच असं का बोलली ताई? तसं काही नसेल तर बरं होईल. म्हणजे सोहमच्या आई थोड्या कडक स्वभावाच्या आहेत. घरात त्यांनाच सगळं विचारून करावं लागतं. तरी पण खूप टेन्शन येतं मला. आता अश्विनीताई त्या घेतील का समजून? त्या सांगतील का मला सगळं समजून? ह्या कुशीवरून त्या कुशीवर कूस बदलत साक्षी विचार करत होती. साक्षीच्या माहेरी एकदम मोकळं वातावरण होतं. फक्त दोघी बहिणी आणि त्यांना कुठलीही बंधनं नव्हती. कुणाची पर्वा नव्हती. आपल्या वडिलांच्या नावाला धक्का लागेल असं कोणतंच काम त्या दोघींनी केलं नव्हतं. लग्न झाल्यावर पुढे शिक्षण घेता येतं ना साक्षी? एवढं चांगलं स्थळ आहे, मुलगा चांगला आहे, नोकरीला आहे, निदर्शनी आहे, आपल्या नातेवाईकांच्या ओळखीत आहे. या सर्व गोष्टीपेक्षा माझ्या बाबांचा मी विचार केला. मरणाच्या दारातून परत आले तेवढाच तुझ्या लग्नाचा त्यांच्यावरचा भार कमी होईल. साक्षीच्या आईने साक्षीची समजूत काढली आणि साक्षीने लग्नाला होकार दिला. आयुष्यातले काही क्षण साक्षीच्या डोळ्यासमोर भुरकन उडून गेले. त्या विचारातच तिला झोप लागली. लग्नानंतरची विधी, पूजा अर्चा, देवदर्शन, मांडव परत मी वगैरे सगळं नीट पार पडलं. लग्नानिमित्त घरात होती ती पाहुण्यांची वर्दळ पण संपली. खरं तर लग्नानंतर कुठेही फिरायला जाऊ अशी साक्षीची इच्छा होती. सोहम बघ ना, माझ्या मैत्रिणी लग्न झाल्यावर फिरायला गेल्या. आपणही जायचं का? साक्षीने घाबरतच सोहमला विचारलं. बघू जाऊया. आता मला सुट्ट्या नाही आहेत. सुट्टी भेटली की नंतर जाऊ. आत्ता नको जायला. एवढी काय घाई आहे? घाईने जा आणि लगेच परत या. त्यापेक्षा निवांत सुट्ट्यांमध्ये जाऊया ना. असं म्हणून सोहमने तो विषय टाळला. साक्षीनेही त्या गोष्टीचा एवढा काही विचार केला नाही. नवीन घर, नवीन घर, नवीन वातावरण, नवीन माणसं. साक्षीला स्वतःला त्यांच्यामध्ये सामावून जायला, समजून घेण्याचा ती खूप प्रयत्न करत होती. सोहमची लग्नासाठी काढलेली सुट्टी संपली होती. दुसऱ्या दिवशी परत त्याचं ऑफिस सुरू होणार होतं. अजून काही दिवस सुट्टी नाही का काढता येत? तू घरी असला म्हणजे बरं वाटतं रे. साक्षी तिच्या रूममध्ये कपाटाची आवराआवर करत सोहमसोबत बोलत होती. आणखी किती दिवस राहू घरी? उगीच घरी राहून सुट्टी वाया घालवण्यात काही अर्थ नाहीये. फिरायला जाऊ तेव्हा सुट्टी घेता येईल. सोहम बोलला. काय रे, अजून एक आठवडा तर झाला नाही आपल्या लग्नाला. तर माझं तर सामान अजून नीट सेट झालं नाही आणि दिवसभर मी काय करू घरी? इतके दिवस बरं होतं पूजा, कार्यक्रम, मंदिर इकडं तिकडं. साक्षी बडबड करत होती. एकटी कुठे असणार आहे घरी? आई आहे, अश्विनी वहिनी आहेत, मुलं आहेत घरी. तुझा वेळ मस्त जाईल. मग मला सांग, लग्नाला तू काय करायचे घरी? सोहम. घरी कुठे राहायचे तेव्हा? कॉलेज नव्हते का माझं? अभ्यास, प्रॅक्टिकल, परीक्षा यात वेळ जायचा ना माझा. घे की आधी आई एखाद्या आईसोबत बोलून घे, मत घे. सोहम म्हणाला आणि साक्षीच्या चेहऱ्यावर उत्साह गेला. थोडी शिकायचं का नाही हे विचारून घ्यावं लागतं. पैशाचा प्रॉब्लेम असता तर समजले असते, पण तसं नाहीये. साक्षी विचार करत बोलली. साक्षी, काय झालं? कोणत्या विचारात हरवलीस? सोहम तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवत बोलला. काही नाही रे, असंच रे सोहम. घरात साडी नेसणे गरजेचे आहे का? ड्रेस घातला तर चालत नाही? शाळेत मला काम सुचत नाही. चालता चालता सतत पायात ना. साक्षी विषय बदलत बोलली. एवढंच का? विचारायचं काय त्यात? तुला ड्रेस आवडतो तर ड्रेस घालत जा. सोहमच्या या वाक्यावर सायली खुश साक्षी खुश झाली. अरे ते अश्विनीताई साडीच नेसतात ना, म्हणून विचारलं होतं मी. अश्विनी वहिनीला साडी आवडत असेल म्हणून ती साडी नेसत असेल. सोहम म्हणाला. चला, कमीत कमी साडी नावाच्या या प्रकारातून तरी मी बाहेर निघाली. दुसऱ्या दिवशी सोहमचं ऑफिस होतं. लवकर जाग येते त्यासाठी साक्षीने अलार्म लावला होता. अलार्म वाजताच साक्षी उठली. सोहम अजून झोपलेला होता. पटापट आंघोळ करून गुलाबी रंगाचा ड्रेस घातला. छानसे कानातले घातले. तिच्या गोऱ्या रंगावर तो गुलाबी ड्रेस अजूनच शोभून दिसत होता. ती तयार होऊन बाहेर आली. एकदम शांतता होती. घर झाडून पुसून अगदी लख्ख होतं. साक्षी देवघरात गेली. देवाला नमस्कार केला. बाहेरच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. साक्षी बाहेर गेली. अंगणात रा अश्विनी रांगोळी काढत होती. अश्विनीताई, किती छान रांगोळी काढली तुम्ही. मी रंग भरू का? साक्षी अश्विनीच्या बाजूला बसत बोलली. हो भर की, विचारायचं काय त्यात, हे रंग तुझ्या आवडीने भर. तिच्यासमोर रांगोळीचा डबा ठेवत बोलली. दोघी जावांनी मिळून रांगोळी मस्त काढली. मोबाईल आणला आणि रांगोळीचे फोटो काढले आणि अश्विनीसोबत एक फोटो काढला. लगेच व्हॉट्सअप स्टेटस अपलोड केलं. दोघी जावा हसत हसत घरात येत होत्या. हॉलमध्ये सासूबाई बसलेल्या होत्या. अश्विनी दोघींकडे बघून त्या मोठ्याने रागावल्या. सासूबाईंच्या हसू ओरडण्याने अश्विनी आणि साक्षी जागीच उभ्या राहिल्या. अश्विनीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सासूबाई का ओरडल्या? साक्षीला देखील कळलं नव्हतं. काय झालं आई? कोणी काहीच बोलत नाही? साक्षीने विचारलं. आई नाही, सासूबाई, कळलं? आणि तुला काय बोलणार? तू आज अजून नवीन पण आहे. या अश्विनीला अक्कल नाही का? लक्ष्मीबाई अश्विनीकडे रागाने बघत होत्या. सासूबाई, आम्ही दोघी रांगोळी काढत होतो. अश्विनी अडखळत बोलली. ते मला माहीत नाही.
मी तुला काय म्हटलं होतं? नवीन सुनेला घरातले सगळे नियम सांग. सांगितलेस तू? सांगितले असते तर तिने आज ड्रेस घातला असता का? सासूबाई ओरडल्या आणि तिने तडक तिथून निघून गेल्या. अश्विनीने साक्षीकडे पाहिलं. साक्षी लगेच तिच्या रूममध्ये गेली. इतका वेळ अडवून ठेवलेला अश्रूंचा बांध फुटला की नाही. रडत रडत वेळेकडे पाहिलं. सोहम बेडवर नव्हता. आंघोळीला गेला असेल बाथरूममध्ये म्हणून येणाऱ्या पाण्याच्या आवाजाने साक्षीने अंदाज बांधला. कपाटातून एक साधी साडी काढली आणि रडत रडत ती नेसली. तितक्यात सोहम बाथरूममधून बाहेर आला. त्याला बघून साक्षीने पटकन पदराने डोळे पुसले. काय झालं साक्षी? सोहम. काही नाही. साक्षी. मग रडते का? सोहमने विचारलं. या घरात साडीचा नियम आहे हे मला माहीत नव्हतं. अगं आई थोडी कडक आहे स्वभावाची. जुन्या विचारांची आहे. साडीच नेसली पाहिजे असं नाही तिला वाटतं. साक्षी. माझी आजी तर हिच्यापेक्षा कडक होती. आत्ताची असती तर तुला पण तिने नियम घालून दिले असते. जेव्हा घरी सगळं जाऊ दे, सोडून दे. साडीत पण तू खूप छान दिसते. सोहम तिच्याजवळ जात बोलला. आलीच. साक्षीने त्याला अलगद दूर केलं आणि हसतच तिच्या रूमबाहेर गेली. किचनमध्ये सासूबाई देवघरात होत्या. अश्विनीताई सगळ्यांच्या चहा नाश्त्याची तयारी करत होत्या. अश्विनीताई, मी काय मदत करू? साक्षी म्हणाली आणि अश्विनी तिला पोहे करायला लावले. सकाळचा अनुभव पाहता साक्षीने तिला पोहे करता येत असूनही अश्विनीला विचारून पोहे बनवले. स्वयंपाकाचंही तसंच केलं. सर्वांचा छान नाश्ता झाला आणि सोहम, सोहमचा मोठा भाऊ विनायक दोघेही ऑफिससाठी निघाले. सोहम, लवकर घरी ये. साक्षी सोहमच्या हातात डबा देत म्हणाली. सासूबाईंचे कान ते दोघे काय बोलतायत त्याकडेच होते. हा येतो. सोहमने तिला उत्तर दिलं. आई येतो असं म्हणून तो घराच्या बाहेर पडला. अश्विनी आपल्या नवऱ्याला अहो जाओ करून बोलायची एवढीही अक्कल नाही का तुला? लक्ष्मीबाई अश्विनीवरच गरजल्या. त्यांचा आवाज ऐकून साक्षीला रडू आलं. लक्ष्मीबाई तावातावाने त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. अश्विनीने हळूच साक्षीच्या खांद्यावर हात ठेवला. साक्षी रडत होती. अश्विनीचे डोळे पुसले आणि मनानेच इशारा केला, रडू नकोस. साक्षी, तुझे कपडे पण आण धुवायला इकडे. सगळे बापरे सोबतच धुवून टाकते. अश्विनी म्हणाली आणि साक्षीने कपडे भिजवले. कपडे धुण्यासाठी दोघेजणी घराच्या मागच्या अंगणात गेल्या. अश्विनीताई सगळेच. हो माझी साक्षीच बोलली. काही चुकत नाही. नवीन नवीन असं होत असतं. मी तर किती बोलणे खायचे सासूबाईंची. अजूनही खातेच की. अश्विनी विषय बदलून बदलायचा प्रयत्न करत बोलली. अश्विनीताई, इतके दिवस आईकडे असं काहीच नव्हतं ना. सगळं काम कामवाली करायची. कामाचं काहीच टेन्शन नव्हतं. साक्षी किती मनाला लावून घेशील. आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या आहेत त्या. त्यांनी काही सांगितलं तर ते थोडं चुकीचं आहे. अश्विनीने पुन्हा साक्षीची समजूत काढली. अश्विनीताई, अहो कामवाली बाई येते तर आपण का करतोय कपडे? बाई होय. अगदी लग्न होईपर्यंतच लावली होती आपण घरात. पाहुण्यांची वर्दळ होती म्हणून. आधी तर मीच करायची सगळी. अश्विनी बोलली. मग कपडे वॉशिंग मशीनला लावून. साक्षी. आहेतच केवढे कपडे. आणि तसंही सासूबाई कॉटनच्या सुती साड्या नेसतात ना. मशीनमध्ये त्याला खूपच वळ्या पडतात. आणि भांडी तर काय मी कामं करता करता अशीच घासून घेते. अश्विनी बोलत होती. घरात वॉशिंग मशीन असून सुद्धा कपडे धुण्यासाठी मशीन वापरायची नाही. सकाळी पण स्वयंपाक करताना मसाला मिक्सरमध्ये फिरवायचा नाही. काहीतरी मणे खलबत्त्यात कुटायचा. घरात चॉपर असून कोशिंबीरसाठी काकडी, टोमॅटो सुरीनेच बारीक चिरायचे. उपकार. ती तरी तशी जुनी वेगळी.
नाही भाजी चिरायला. अजून काय काय नियम आहेत काय माहिती. आपली चिडचिड विनाकारण अश्विनीताईंवर काढू नये म्हणून तिने शांत बसली होती. दुपारपर्यंत सगळी कामं आवरून दोघी जावा निवांत बसल्या होत्या. त्यात लक्ष्मीबाई भजनी मंडळात गेल्या होत्या. त्यामुळे दोघीपण आणखी निवांत होत्या. अश्विनीताई सॉरी बरं, सकाळी सकाळी माझ्यामुळे तुम्हाला ओरडा बसला. साक्षी न राहता अश्विनीजवळ बसत बोलली. अजूनही तुझ्या डोक्यात तेच विचार सुरू आहे का? मी तर विसरले पण बरं का साक्षी, घरात ड्रेस घालायची परवानगी नसली तरी बाहेर गेल्यावर आपण ड्रेस घालू शकतो बरं, अगदी जीन्स वगैरे पण. अश्विनी आनंदात बोलली. हो साक्षी. अश्विनीताई मला सांगा ना, तुम्ही कुठे गेला होतात फिरायला? कुठेच नाही. अश्विनीचा चेहरा पडला. नेहमीप्रमाणे तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि सवयीप्रमाणे तिने ते डोळ्यांच्या कडावरच चढवले. साक्षीने मात्र न बोलता आलेलं पाणी अगदीच टिपलं होतं. अश्विनीताई मस्त कॉफी घेऊया का? साक्षी मला नको अगं, तू घे, तुला हवी असेल तर. अश्विनी बोलली आणि साक्षी स्वयंपाकघरात कॉफी बनवायला गेली. तिने मस्तपैकी स्ट्रॉंग कॉफी बनवली आणि दोन्ही कपात घेऊन आली. ताई हे घ्या. साक्षीने अश्विनीसोबत कॉफीचा कप पकडला. अगं मला कशाला केलीस? मी नको म्हटलं होतं ना अश्विनी. घ्यावं एकच कप कॉफी बनवली आणि दोन कपात आणली. साक्षी तिच्या हातात कप देत बोलली. छान झाले गं. अश्विनी कॉफीचा एक घोट घेत बोलली. अश्विनीताई मला माहितीये दूध संपेल म्हणून तुम्ही कॉफी घेतली नाही ना? साक्षी बोलली आणि अश्विनीने तिच्याकडे पाहिलं. अश्विनीताई अजून काय काय नियम आहेत हो सासूबाईंचे? खरंच मला सांगा एकदा. माझ्यामुळे सतत तुम्हाला बोलणे पडलेले असतात. आवडत नाही. साक्षी बोलली आणि अश्विनीने तिच्याकडे एक नजर टाकली. साक्षी इनामदारांच्या घरात सासूबाई बोलतील तीच पूर्व दिशा असेल. घरात सामान किती आणायचे, दूध दहीपासून भाजीपाला आणि कोणता आणायचा, स्वयंपाकाला काय करायचं हे सर्व सासूबाई ठरवतात. छोट्या बाबांनी या घरात सगळ्या वस्तू आणल्या आवडीने, पण त्या वस्तू वापरलेले सासूबाईंना आवडत नाही. काही महिन्यांपूर्वी मी घरातच पाय घसरून पडले होते. तेव्हा माझा हात मोडला. तेव्हा छकू लहान चिऊ लहानच होती. घरात वॉशिंग मशीन, मिक्सर वगैरे आणले सासूबाईंना न विचारता आणलं म्हणून त्यांचा राग आला होता. न विचारता आणण्यापेक्षा आपल्या बायकोची काळजी घेतली याचं जास्त वाईट वाटलं त्यांना. अश्विनी रडत रडत साक्षीला सांगत होती. तुला माहीत नाही साक्षी, गावाकडे इनामदारांचा खूप मोठा वाडा आहे. इनामदार घराण्याचं नाव खूप मोठं आहे. आजी सासूबाईंच्या सासूबाईंनी या घराला नियम दिलेत घालून आणि तसंच सगळं सुरू आहे. नऊवारीतून सहावारीत आलो हाच काय तो बदल. अश्विनी बोलली. घराला शिस्तीत ठेवण्यासाठी नियम असावे, पण त्याला काहीतरी बदलही करायला हवा ना? हो गं, अगदी बरोबर बोललीस तू. सासूबाईंच्या मते त्या मुलांसोबत इकडे शहरात राहायला आल्या हा सगळ्यात मोठा बदल त्यांनी स्वीकारला आहे. अश्विनी. अश्विनीताई तुम्हाला न पटणाऱ्या गोष्टी तुम्ही कशा काय करतात? त्रास होत नाही का तुम्हाला? नोकरी नाही करावीशी वाटत कधी? घराच्या बाहेर पडावं नाही वाटत का तुम्हाला? साक्षी. खूप वाटायचं, अजूनही वाटतं. नोकरी करावी, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचा निर्णय घ्यावेत, स्वतःची स्वतः घ्यावेत. दुसऱ्या स्त्रिया पाहिल्या की वाटतं आपणही असेच पैसे कमवावेत, स्वतः आपल्या मुलांवर खर्च करावेत, कधी आपल्या आई आईला आवडीने साडी घ्यावी, घरातली काहीतरी वस्तू नवीन आणावी.
कधी आपला नवरा आणि लेकरं घेऊन आपणही फिरायला जावं. पण अश्विनी बोलता बोलता थांबली. साक्षीने तिचा हात हातात पकडला आणि तिच्याकडे बघून हसली. पण काय? बोला ना अश्विनीताई. माझ्या माहेरी हलाखीची परिस्थिती होती. माझे बाबा दुसऱ्याच्या शेतात मजुराचे काम करत होते. घरचं सगळं त्यांच्यावर अवलंबून होतं. त्यामुळे माझ्या वडिलांच्या डोक्यावर सतत कर्ज राहायचं. घरात खाणारी तोंडं जास्त. आम्ही चार बहिणी आणि भाऊ. मी सगळ्यात मोठी तरी बाबा सगळ्या अपत्यांचं शिक्षण मिळावं म्हणून धडपडत होते. बारावी झाल्यावर शिक्षण पुढे न शिकण्याचा निर्णय घेतला. काहीतर बाबांची ओळख बघवत नव्हती. मग मी घरात शेतात आईबाबांना मदत करायचे. नंतर मग यांचं स्थळ आलं. इनामदाराचं स्थळ चालून येणं म्हणजे मुलीचं भाग्य उजळलं असं म्हटलं जायचं. त्यामुळे नकार वगैरे काही द्यायचा प्रश्नच नव्हता. आईवडिलांच्या आनंदात माझा आनंद आणि त्याहीपेक्षा बाबांच्या डोक्यावरचे माझं ओझं कमी होणार होतं. घरात खाणारं एक तोंड कमी होणार होतं. लग्न ठरलं आणि बघता बघता लग्न झालं. नंतर कुठे मग शिक्षण वगैरे सगळं सासूबाईंना विचारून करावं लागतं. हिंमत करून एकदा विचारलं होतं मी. असं वाटलं नोकरीची नाही पण शिक्षणाची परवानगी देतील. पण त्यांनी घराचे दार उघडे आहेत, तू जाऊ शकते असं म्हटले आणि मीच नंतर स्वतःला घरात बंद करून घेतलं. या घरातच मी माझं विश्व तयार केलं. आईवडील होते तोपर्यंत बाहेर आणि ते देवाघरी गेले आणि ते माहेर तुटलं. अश्विनीचा बोलताना कंठ दाटून आला होता. हे खूप चांगले आहेत गं. यांच्याकडे पाहिलं की सगळं चांगलं वाटतं बघ. अश्विनी बोलत होती. साक्षी मात्र स्वतःच्याच विचारात हरवली होती. काय गं, कुठे हरवलीस? काही नाही अश्विनीताई. तुम्ही किती सहज सगळं ॲडजस्ट केलं. आपला विचार, स्वप्न दूर लोटणं सोपं नाही ना. तरी तुम्ही न चिडता सगळं सांभाळतात हाच विचार करत होते. आता सवय झाली आहे, जाऊ दे ते. घरात कोणाला तरी तडजोड करावीच लागते. मी केली त्यात काय एवढं? आणि साक्षी, सोहम भाऊजींना तू एकट्यात सोहम म्हणत जा हवं तर, पण सासूबाईसमोर अहो म्हणत जा. आणि अजून एक, एवढं सगळं सांगितलं पण एक नियम राहिला सांगायचा. अजून आहेच का? साक्षी. हो आहे. दर महिन्याला चार दिवस वेगळं बसावं लागतं. स्वयंपाकघरात कुठेही शिवाशिव केलेली सासूबाईंना आवडत नाही. पाचव्या दिवशी त्या आपल्यावर गंगाजल, गोमूत्र शिंपडतात. मग आपण घरात हिंडायला फिरायला मोकळे. अश्विनी बोलत होती. पुढे ऐकून सगळं साक्षीच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. बापरे! आई मला सांगायची आधीच्या काही बायकांना म्हणे चार दिवस घराबाहेर राहावं लागायचं. त्यासाठी एक वेगळी खोली असायची. खोली कसली, ती अडगळीचीच खोली म्हणा ना. आणि त्यात हवा कमी, प्रकाश कमी, झोपायला फाटकी वाकळ, पांघरायला तसेच फाटकं काहीतरी. जे खायला दिलं तेच खावं लागायचं आणि सहसा ते शिळंच असायचं. आराम नावालाच असायचा. करायला काम नाही यावर नावावर बायकांना ढीगभर कपडे धुवायला लागायचे. एवढी मोठी भांडी घासायची. रोजच्या कामांपेक्षा तीच कामं असायची. घरात मुद्दाम जास्तीची कामं काढली जायची. सासूबाई आधीच जुनाट विचारांच्या आहेत. आत्ताच्या विचारांनी मला तर आता भीती वाटते. पुढे काय होईल आणि कसं होईल मला माहीत नाही. साक्षी बोलली. अश्विनीच्या साथीने आणि सोहमच्या प्रेमाने साक्षी घरात स्वतःला पूर्णपणे ॲडजस्ट करून घ्यायचा प्रयत्न करत होती. सगळं बऱ्यापैकी जमत होती होतं. दिवस जात होते. बघता बघता सोहम आणि साक्षीच्या लग्नाला एक महिना झाला. सोहमच्या कामाचा व्यापही बराच वाढला होता.
तो कधीकधी उशिरा यायचा घरी आणि लवकर जायचा. हे काही दिवसांत सोहमचं साक्षीसोबत नीट बोलणंही होत नव्हतं. साक्षी विनातक्रार सगळं सांभाळून घेत होती. एक दिवस सोहम थोडा लवकर ऑफिसमधून आला. त्याने दारावरची बेल वाजवली. साक्षीने दार उघडलं आणि समोर सोहम सोहमला पाहून तिला आनंद झाला. साक्षी, हे काय बघ आणले आहे. हेम लक्ष्मीबाई हॉलमध्ये सोफ्यावर बसल्या होत्या. अश्विनी स्वयंपाकघरात मुलांसाठी दूध बनवत होती. काय आणले? साक्षीने आनंदित होऊन विचारलं. मी पिक्चरची तिकीटं घेऊन आलोय. आज रात्री नऊ ते बाराच्या शोची तिकीटं आहेत. सोहम रूममध्ये जात बोलला. काय? पिक्चरचे तिकीट? साक्षीला खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. हो, माझ्या बायकोच्या आनंदासाठी एवढं करू शकतो मी. चल तू पटापट घरातलं थोडं आवरून घे. अश्विनी वहिनींना काही मदत लागली तर तीही करून घे. आपण लवकरच निघू पिक्चरला. जाण्यापूर्वी बाहेरचं काहीतरी खाऊन घेऊ. पावभाजी चालेल ना? सोहम बोलला आणि साक्षीच्या मनात आनंद भरून आला. चालेल काय दहावेल. पण सासूबाई काय म्हणतील? साक्षी, मी बोलतो तिच्याशी तिच्यासोबत. तू तयारी कर. सोहम बोलला आणि साक्षी एकदम आनंदात तिच्या रूमच्या बाहेर येत होती. दाराच्या बाजूला तिथे सासूबाई दिसल्या. अचानक असं साक्षीला बघून त्या थोड्या घाबरल्या. चहापाण्याचं बघा जरा त्यांच्याकडे. आवाजाने बोलत त्यांनी स्वतःला सावरलं आणि तिथून निघून हॉलमध्ये येऊन बसल्या. साक्षी आनंदाने स्वयंपाकघरात गेली. तिने हळूच अश्विनीच्या कानात प्लॅन सांगितला. किती छान ना? अश्विनी खूप खुश झाली. हो, पण मला सासूबाईंची भीती वाटते. त्या काही म्हणणार तर नाहीत ना? साक्षीने आपली भीती अश्विनीजवळ बोलून दाखवली. भाऊजी म्हणतात ना तर जाऊन ये. अश्विनी कपात चहा गाळत म्हणाली. सर्व चहापाणी झालं. अश्विनी साक्षीला तयार होण्यासाठी तिच्या रूममध्ये पाठवलं. अश्विनी स्वयंपाकघरात रात्रीच्या जेवणाची तयारी करत होती. पुढील भाग लवकरच. श्री स्वामी.